गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये सहा जुलैला परबतराव हिरामन दळवी या नावाची व्यक्ती उपोषणाला बसली होती. त्यावेळेस सर्व प्रशासन हे पूर्णा कारखान्याच्या निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळे मी सरपंच या नात्याने त्यांना भेटण्यासाठी गेलो आणि त्यांना विनंती केली की आपण हे आमरण उपोषण सोडवावं, कारण इथला प्रशासकीय अधिकारी कोणीही या उपोषणाला वेळ देणार नाही, कारण त्यांच्या सर्वांच्या इलेक्शन ड्युट्या चालू आहेत. मग त्यांनी मला सांगितले की आपण लेखी द्यावं. मी त्यांना एक लेखी पत्र दिलं होतं की बा ग्रामपंचायतची एक वीस बाय वीसची ओपन स्पेस आहे, ती आपण प्रशासनाला मागणी करू की इथं बस स्टँडचे शेड वगैरे आम्हाला करून द्या किंवा बस थांबा करून द्या. त्यावेळेस त्यांनी ते उपोषण सोडलं होतं. परत त्यांनी काल सहा जुलैपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आणि आज चौथा दिवस आहे. त्यांना आम्ही वारंवार विनंती केली, प्रशासनाचे माणसं आलते, मंडळ अधिकारी आलते, तलाठी मॅडम आलत्या, बीडीओ साहेब आलते, पण त्यांनी आज पण आमरण उपोषण न सोडल्यामुळे आज तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला डेप्युटी इंजिनियर असतील, बीडीओ असतील, ए पी I असतील, सर्व आमचे ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामसेवक यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक आयोजन केली आणि याच्यातून असा तोडगा निघाला की जी बी अँड सीची हद्द आहे ती निश्चित करावी आणि त्याच्यामध्ये जे ओपन स्पेस बी अँड सीच्या हद्दीमध्ये येते तिथे एक बस थांबा करावा असा एक त्याच्यातून मार्ग काढण्यात आला. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला किंवा आमच्या ग्रामस्थांना विनंती करतो की हे जे उपोषण आहे ते एक प्रशासनाला मदत आणि आपली जी मागणी आहे ते दोन्हीच्यातून मार्ग निघायला पाहिजे. हे प्रशासनाला वेठीस धरू नये आणि ग्रामपंचायतला कुठला रोष याच्यावर व्यक्त करू नये, कारण ग्रामपंचायतचा हा विषयच नाही बस स्टँड. ग्रामपंचायत
काल काल तहसीलदार यांना या संदर्भात विचारला असता त्यांनी सांगितलं की हा विषय जे आहे ते ग्रामपंचायतच्या हद्दीतला आहे.
बस स्टँड हे ग्रामपंचायतच्या हद्दीतला विषय नसतो. हा, स्थानिक नाली असेल, रोड असेल, तुमचे लाईट असतील किंवा काही प्रश्न असतील शाळेचे, आरोग्याचे, हे ग्रामपंचायतच्या अतिरिक्तले प्रश्न आहेत. हे बस स्टँड म्हणजे हे महामंडळ असेल किंवा तिथं बी अँड सी असेल, हा यांचा विषय येतो. हा ग्राम
नियोजित हा नियोजित जागा जी आहे तर ओपन स्पेस आहे, तर त्या ठिकाणचे जे अतिक्रमण झालेलं आहे तर त्यासाठी कलेक्टरांनी नोटीस देखील काढली होती.
त्याच विषयावर आज मीटिंग माननीय तहसीलदार मॅडम यांनी घेतली आणि बी अँड सीची हद्द निश्चित करून जर तिथं अतिक्रमण असेल तर शंभर टक्के ते अतिक्रमण उठवण्यात येईल आणि तिथं बस थांबण्याची व्यवस्था करण्यात येईल अशी आपल्याला विनंती करतो.
आज ग्रामस्थांच्या वतीने
नाही, कुठलंही गाव बंद नाही. आव्हान केलं होतं, पण आज पाऊस चांगला पडलेला आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याचे पेरणीचे दिवस आहेत, खतं टाकण्याचे, फवारणीचे, त्याच्यामुळे कुठलंही कृषी केंद्र यांना आम्ही कुठली बैठक न घेता त्यांनी इलिगल बंदचं आवाहन केलं होतं, पण आम्ही एक परत सूचना टाकून सगळ्यांनी गाव व्यवस्थित चालू आहे.
तर सर सर शेवटचं.
बजेट बजेट येऊन बजेट परत गेल्याची चर्चा आहे. काय सांगा?
बजेट आलेलं मला काही माहित नाही, पण आला असेल तर संबंधित गुत्तेदारांना ग्रामपंचायतला येऊन त्याचे नोटीस मागायला पाहिजे. तिथल्या जागेचा भाव आम्हाला किती जागा आहे आपल्याकडे उपलब्ध, तिथे एस्टिमेट करायला पाहिजे, त्याची प्रमा दाखवायला पाहिजे. असं कुठल्याही कागद न दाखवता सांगतात की बजेट आलं आणि गेलं, ते मला काही माहिती नाही. ओके.